नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो. महिलांनी फूल देऊन गळाभेट करत दिल्या महिला दिनाच्या शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त अशोक गौर फॅन्स क्लब आणि पंचशील सिनेमा यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी सध्या देशभर गाजत असलेला छावा चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन करण्यात आले. शेकडो महिलांनी एकत्र येऊन छावा हा ऐतिहासिक चित्रपट पाहिला आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या त्याग व पराक्रमाचे दर्शन घेतले. चित्रपट पाहताना महिलांनी महाराणी येसुबाई आणि राजमाता जिजाऊंच्या जयघोषाने सिनेमागृह दणाणून सोडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रत्येक महिलेला गुलाबाचे फूल आणि हळद कुंकवाचा टिळा लावून त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी महिलांनी गळाभेट घेत एकमेकींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महिला दिनाच्या निमित्ताने छावा चित्रपटाच्या माध्यमातून महिलांनी इतिहासाची उजळणी करत आपला विशेष दिवस साजरा केला. या योजनासाठी पंचशील सिनेमाचे डायरेक्टर प्रतीक मुनोत, प्रमोद मुनोत, जनरल मॅनेजर राजा लहरिया, रोहित जयस्वाल, आशिष मोते, सुरेश पटेल, पूजा लोंगे आणि संपर्क प्रमुख सनी भोंगाडे यांनी विशेष मेहनत घेतली. अशोक गौर फॅन्स क्लबच्या माध्यमातून छावा चित्रपटाच्या रिलीज डेच्या दिवशी देखील मराठा बांधवांना स्कायलाईट सिनेमागृहात हा चित्रपट निशुल्क दाखविण्यात आला. यावेळी अनेक पत्रकारांनी सुद्धा छावा चित्रपट बघितला. WH news bureau report, Nagpur.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.